साताऱ्यात एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. फलटणमधील विडणी येथे ऊसाच्या शेतात अज्ञात महिलेचा अर्धवट अवस्थेतील मृतदेह आढळून आला आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून सदर प्रकार हा जादूटोण्याचा असल्याची शक्यता व्यक्त केली आहे. नक्की काय घडलंय ते सविस्तर पाहूयात. त्या अगोदर चॅनेल पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार विडणीमधील शेतकरी प्रदीप जाधव यांच्या शेतात महिलेच्या मृतदेहाचा कमरेखालील भाग आढळून आला. या मृतदेहाच्या बाजूला गुलाल, कुंकू, दिव्याची वात, नारळ, काळी बाहुली आढळून आल्याने अंधश्रद्धेतून हा नरबळी देण्याचा प्रकार अघोरी प्रकार असावा अशी प्राथमिक शक्यता व्यक्त केली जात आहे. विडणी पंचवीस फाटा येथे प्रदीप जाधव यांचं ऊसाचं शेत आहे. या निर्मनुष्य ठिकाणी चार ते पाच दिवसांपासून अज्ञात व्यक्तीने या अज्ञात महिलेची हत्या करून तिचा मृतदेह ऊसाच्या शेतात टाकून पळ काढला. या महिलेचा कमरेखालील भाग असलेला अर्धवट कुजलेल्या अवस्थेतील मृतदेह जंगली प्राण्याने ऊसाच्या शेतातून ओढून बाहेर काढला. हा मृतदेह शेतमालक प्रदीप जाधव यांनी सर्वात आधी शेताच्या बांधावर पाहिला. त्यांनी तातडीने पोलीस पाटलांना याबद्दलची माहिती दिली. त्यानंतर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसहित तपासासाठी वेगवेगळ्या तुकड्यांनी घटनास्थळाला भेट दिली असून पंचनामा केला. ऊस काढण्यासाठी तयार आहे की नाही हे पाहण्याच्या उद्देशाने प्रदीप शेतातून फेरफटका मारण्याच्या उद्देशाने पाहण्यासाठी गेले असता त्यांनी हा मृतदेह पाहिला. या मृतदेहापासून काही अंतरावर नारळ, गुलाल, महिलेचे कापलेले केस, तेलाचा दिवा आढळून आल्याने हा नरबळीचा प्रकार असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. आता ही महिला कोण आहे, तिची हत्या कोणी आणि कशासाठी केली, मृतदेहाचा कमरेवरील भागाचं काय झालं हे आणि असे अनेक प्रश्न अनुत्तरित असून पोलीस त्याचा तपास करत आहेत. सध्या संपूर्ण पंचक्रोशीमध्ये या प्रकरणाची जोरदार चर्चा असून वेगवेगळे तर्कवितर्क मांडले जात आहेत. तुम्हाला काय वाटतंय, कशामुळे असं घडलं असेल? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.